मित्रांनो, दोन हजार सव्वीस जो असणार आहे ना तो एक अ, एक डिफायनिंग इयर असणार आहे आणि डिफायनिंग चांगल्या पद्धतीनं नाही, थोडा मला वाटतं निगेटिव्ह वेने, कारण की प्राइजेस सगळ्या स्मार्टफोनच्या वाढत आहेत आणि मी न- का वाढणार आहे या डिटेल्समध्ये जाणार नाहीये, पण तुम्ही अशा वेळेला काय करायला पाहिजे हे मी या व्हिडिओमधनं तुम्हाला सांगणार आहे की जर का दोन हजार सव्वीस मध्ये तुम्हाला फोन्स घ्यायचे तर अ, तुम्ही कुठले घेतले पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आम्ही जेव्हा रिसर्च वगैरे करत होतो ना आणि डिस्कशन चालू होतं तेव्हा एक गोष्ट क्लिअरली समोर आली, refurbished फोन जे आहे ना ही कॅटेगरी थोडी अंडर रेटेड आहे, अजूनही लोकांना माहित नाहीये. बरेच लोक घेतात पण बरेच असे सुद्धा आहेत जे घेत नाहीत. Refurbished phones can be a boon, म्हणजे एक खरंच चांगली गोष्ट असू शकते दोन हजार सव्वीस मध्ये जर का तुम्हाला पैसे वाचवायचे असतील, पैसे तुम्हाला महत्वाचे असतील तर. नाहीतर काय, नवीन फोन पंधरा वीस पंचवीस टक्क्याने प्राइजेस त्याचे वाढतातच आहेत. You can always take that. But yes, हा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये सांगणार आहे की जर का तुम्ही तुम्हाला एक यूज सेकंड हँड फोन घ्यायचा आहे तर तुम्ही कुठला घेतला पाहिजे, काय काय गोष्टी बघितल्या पाहिजेत आणि एस्पेशली refurbished phones ज्याला म्हणतो, म्हणजे refurbished phones is not equal to used phone, हे लक्षात ठेवा, कारण की त्याच्यामध्ये फरक आहे आणि या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अ, सांगणार आहे. चला let us start. पण त्याआधी मित्रांनो, जर का पहिल्यांदा आमच्या चॅनलवरती आला असेल, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकन नक्की वाजवा. Do that. आपलं आपली टेक ट्राईब जी आहे आपल्याला ती वाढवायची आहे. चलो let us start. सगळ्यात आधी मित्रांनो, refurbished फोन म्हणजे काय आणि अ, जुना फोन आणि refurbished फोन हे सेम आहेत का? जुना फोन म्हणजे युज्ड फोन ज्याला आपण म्हणतो. हे बघा, जेव्हा तुम्ही एखाद्या ऑफलाईन स्टोअरमध्ये जाता, तुमचं बजेट नसेल आणि अ, तो अ, जो विकणारा असतो फोन तो सांगतो, हा सर सेकंड हँड फोन आहे, चांगला आहे, घ्या तुम्ही. तो युज्ड फोन झाला. तुमच्या मित्राकडनं तुम्ही जो अ, विकत घेता किंवा फॅमिली मेंबरकडनं घेता किंवा ओळखीच्या कुणाकडनं विकत घेता तो युज्ड फोन झाला. Refurbished फोन म्हणजे युज्ड फोन नाही. मग refurbished फोन म्हणजे काय? काय होतं माहिती का, फ्लिपकार्ट, अमेझॉन, cashify हे सगळे जे वेगवेगळे मोठे मोठे रिटेलर्स वगैरे आहेत ना, त्यांच्याकडे फोन्स बरेच परत येतात काही ना काही कारणाने, चालत नाहीये, काहीतरी प्रॉब्लेम आहे. तर हे जे ब्रँड्स आहेत ना हे रिफर्बिश करतात फोन्सना. येस, रिफर्बिश म्हणजे जे काय प्रॉब्लेम आहे तो त्याच्यावरनं काढतात आणि मग ते विकतात, त्याला ते refurbished phones म्हणतात. इनफॅक्ट यूज फोनला तुम्हाला वॉरंटी वगैरे मिळत नाही, पण refurbished फोनमध्ये थोडी बहुत तरी वॉरंटी असते, म्हणजे तीन महिने, सहा महिने, कधी कधी बारा महिन्यांची सुद्धा वॉरंटी देतात. तर असे हे refurbished फोन असतात. हो, त्याची कॉस्ट तुम्हाला थोडी जास्त लागते. म्हणजे आम्ही तुम्हाला एक उदाहरण देतो, एक Samsung S twenty five ultra जो आत्ता लॉन्च झाला एक वर्षभरापूर्वी, त्याची किंमत नवीन घ्यायला गेला तुम्ही तर एक लाख पंचवीस हजार वगैरे त्याची प्राइस असेल. तुम्ही तोच refurbished फोन आत्ता घेतला तर तुम्हाला तो ऐंशी पंच्याऐंशी हजार त्या प्राइस मध्ये मिळेल. यूज फोन तुम्ही घेतला ना तर तो बहुतेक तुम्हाला साठ पासष्ट ला मिळेल. म्हणजे यूज फोन स्वस्त असतात पण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची वॉरंटी किंवा टेस्टिंग वगैरे असं झालेलं नसतं आणि त्यामुळं एक पाच दहा हजार रुपये तुम्ही एक्स्ट्रा टाकले तर Refurbished phone is always good. हे तर पहिल्यापासूनच आहे, म्हणजे हे मी तुम्हाला रिफर्बिश फोन बद्दल सांगितलं. पण दोन हजार सव्वीस मध्ये का ह्याचा फायदा होणार आहे? कारण की आता जेव्हा एस ट्वेंटी फाईव्ह अल्ट्रा समजा फॉर एक्झाम्पल एक लाख दहा हजाराला जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये लॉन्च झाला, आता जो एस ट्वेंटी सिक्स अल्ट्रा येणार आहे ना, तो जनरली काय होतं, दरवर्षी एक लाख दहा हजाराचा मागच्या वर्षी होता, ह्या वर्षी एक लाख पंधरा हजारचा होईल. ह्या वेळेला पंधरा ते वीस टक्क्याने प्राइजेस वाढणार आहेत. म्हणजे तुम्हाला S twenty six ultra literally एक पस्तीस, एक चाळीस, एक पन्नास ह्या प्राइस रेंजमध्ये मिळणार आहे, कारण की रॅम प्राइस वगैरे वाढलेत. आता अशा वेळेला जर का तुम्हाला लिटरली अर्ध्या किमतीत एक वर्ष जुना फ्लॅगशिप मिळत असेल, म्हणजे सत्तर पंच्याहत्तर मध्ये, काय वाईट आहे? म्हणजे हे बघा, एकतर महत्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही refurbished phones वगैरे घेता ना, मिड रेंजमध्ये घेऊ नका, तुम्ही फ्लॅगशिप लेवलचे जे फोन्स असतात ना त्याच्यासाठी घ्या, कारण की तिथं तुमचे पैसे भरपूर वाचतील. हेच जर का तुम्ही पंचवीस हजाराचा फोन नवीन असलेला रिफर्बिश घेतला तर तुम्हाला सतरा अठरा हजार मध्ये मिळेल, म्हणजे पाच सहा हजाराचाच फक्त डिफरन्स असेल. असं करू नका, मग नवीन फोन घ्या, पण फ्लॅगशिप मध्ये मात्र तुमचे भरपूर पैसे वाचतील. आणि एक गोष्ट तर अजिबात करू नका, काय होतं माहिती का, ओ एल एक्स मध्ये हे सगळे लिस्टिंग्स असतात ना, त्याच्यामध्ये भरपूर लोक अरे पन्नास हजाराचा फोन दहा हजारात मिळतोय, प्लीज करू नका. ओ एल एक्स वगैरे वरती तर अजिबात स्मार्टफोन्स बाय करू नका. ही मी तुम्हाला अगदी कळकळीनं विनंती करतो, खरं सांगतो तुम्हाला, don't do it. नव्वद टक्के वेळा प्रॉब्लेम येणार तुम्हाला, तुम्हाला कुठला तरी चुकीचा फेक काहीतरी तुम्हाला मिळणार. ओ एल एक्स वरती ट्रस्ट करू नका. रिफर्बिश फोन्स आणि काय असतं माहिती का, मोठे मोठे जे प्लॅटफॉर्म्स आहेत, फ्लिपकार्ट, अमेझॉन, cashify, हे सगळे त्याचं लॉजिस्टिक्स बघतात, शिपिंग वगैरे बघतात, टेस्टिंगचं सगळं टेस्ट करतात. म्हणजे ब्रँडच ऍक्च्युली ते रिफर्बिश करून देतं, पण ही लोक स्वतः टेस्ट करतात आणि तुम्हाला वॉरंटी देतात, त्यामुळे त्याच्यावरती तुम्ही जास्त विश्वास ठेवू शकता. आणि दुसरी गोष्ट काय झालं माहिती का, आजकाल ते सेलच्या पिरियडमध्ये भरपूर लोक एक्सचेंज करायला लागलेत. हो, म्हणजे असे भरपूर लोक आहेत जे दरवर्षी फ्लॅगशिप त्यांचा नेक्स्ट घेतील. अशा लोकांचा तुम्हाला खूप फायदा होतो, कारण की हेच फोन्स रिफर्बिश होऊन तुमच्याकडे येतात आणि हे बघ, एक वर्षभर वापरलेला असतो. हा, अजून एक महत्वाची गोष्ट, जर का तुम्ही एखादा फोन चार पाच सहा वर्ष वगैरे वापरायचा विचार करत असाल ना, तर तुम्ही रिफर्बिश कडे बघू नका, मग नवीन फोनच घ्या. पण हा, जर का तुम्ही एक दोन वर्ष, दोन वर्षापर्यंत, दोन अडीच वर्षापर्यंत जर का फोन वापरण्याचा विचार करत असाल तर रिफर्बिश्ड फोनकडे नक्की बघा. रिफर्बिश्ड फोन कधी घ्यायला नाही पाहिजे? आता मी सांगितलं का घ्यायला पाहिजे, कधी नाही घ्यायला पाहिजे. जेव्हा प्राइस गॅप जी नवीन फोनची आणि रिफर्बिश फोनची प्राइस गॅप जर का लिटरली दहा टेन फिफ्टीन पर्सेंट एवढीच जर का फरक असेल ना, तर घेऊ नका. In fact spend that extra money and buy a new phone. आणि जसं आधी सांगितलं, बजेट पंधरा हजाराचे वीस हजाराचे फोन्स रिफर्बिश मध्ये जनरली नका घेऊ, unless you really get a good deal. बरेच वेळा काय होतं माहिती का, एकतर रेप्युटेड साईट्सवरनच घ्या आणि साईटवरती ना कधी कधी रिफर्बिश्ड वरती वॉरंटी नसते, असे घेऊ नका, कारण की तीन महिन्याची कमीत कमी वॉरंटी त्यांनी दिली पाहिजे. अजून एक गोष्ट, हे जे डीलर्स असतात ना, मी म्हणून सांगितलं की रेप्युटेड साईट्सवरनं घ्या. डीलर्स वगैरे असतात माहिती आहे काय करतात, कधी कधी रिफर्बिश फोन म्हणतात ते, पण फेक बॅटरी जर का खराब झाली असेल, त्यांच्याकडे फोन आला, एक फेक बॅटरी ज्याची किंमत पाच हजार आहे, पाचशे रुपयाची एखादी फेक बॅटरी घालून तुम्हाला देतील. म्हणून डीलरकडे तुम्ही रिफर्बिश फोन वगैरे घेऊ नका, चांगले साईट्स ऑनलाईन जे आहेत ना त्यांच्याकडनंच घ्या. आणि हो, घेताना त्याचं invoice, I M E I number, return policy या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या नक्की बघा आणि मगच पैसे खर्च करा. फायनली एकच गोष्ट सांगेन की refurbished phone is a very very good option, especially कारण की स्मार्टफोन प्राइजेस राईज होत आहेत. आणि जर का तुम्हाला वाटत असेल की रिफर्बिश फोन रिस्की असतात, रिस्की केव्हा असतात माहिती का? जेव्हा तुम्ही प्रॉपर रिसर्च करत नाही किंवा तुम्ही एखाद्या चुकीच्या डीलरकडनं वगैरे घेता. ह्या व्हिडिओमध्ये जे काही सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत ना, त्या करा. आणि हो, ऑब्व्हियसली रिव्ह्यूज वगैरे बघा आणि एकाच नाही, दहा वेगवेगळे रिव्ह्यूज बघा, मग तुमचं डिसिजन करा आणि मग तुम्ही फोन घ्या. That is very very important. तर कळालं रिफर्बिश स्मार्टफोनचं ट्रूथ आणि दोन हजार सव्वीस मध्ये हे फार महत्वाचं होणार आहे. त्यामुळे बुकमार्क करा, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा ज्यांना नवीन फोन्स किंवा रिफर्बिश फोन्सबद्दल माहिती पाहिजे किंवा फोन्स घ्यायचे आहेत त्यांना. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.